विश्वास, प्रगती आणि समाजसेवेचा प्रवास. गॅलेक्सी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने बारामतीकरांसाठी नवीन शाखा सुरू करून सेवेत एक नवा अध्याय लिहिला आहे. आधुनिक सोयीसुविधांनी सजलेली शाखा सभासद व ग्राहकांना दिलासा देणारी ठरणार आहे. गॅलेक्सी म्हणजे विश्वास हे ब्रीद घेऊन संस्था आज 10,000हून अधिक सभासदांपर्यंत पोहोचले आहे. 54 कोटींच्या ठेवी, 44 कोटींचे कर्ज वाटप आणि 98 कोटींचा एकत्रित व्यवसाय हा गॅलेक्सीच्या प्रगतीत पुरावा आहे. सलग 4 वर्ष बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार मिळवत आणि ऑडिट वर्ग अ टिकवून गॅलेक्सीने उत्कृष्टतेची परंपरा जपली आहे. अलिशान पायाभूत सुविधा, अत्याधुनिक गोल्ड टेस्टिंग आणि विश्वासार्ह सेवा यामुळे गॅलेक्सी बारामतीकरांसाठी ठरणार आहे आर्थिक शक्तीचा नवा आधार.